नमस्कार, माझं नाव आहे RJ Dipak आणि नेहमीप्रमाणे तुमच्या सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप स्वागत आहे. मी सध्या आलो आहे बुलढाणा जिल्ह्यातील संग्रामपूर तालुक्यातील इटखेड या ठिकाणी. येथे आज आपण भेट देणार आहोत श्री दत्त देवालय. अ, सुंदरसं दत्त संस्थान इथे आहे. दत्तदेवांचं अगदी प्राचीन असं जागृत देवस्थान या इटखेड गावामध्ये आहे, जे आज आपण पाहूया. पूर्णा नदीच्या काठावरच हे सुंदरसं देवस्थान आहे. अ, दत्तदेवांची एक आख्यायिका सुद्धा आहे, ते इथे कसे आलेत हे सगळं आपण जाणून घेऊया, दर्शन घेऊया, माहिती जाणून घेऊया. ही जागा खूप सुंदर आहे, म्हणजे हे जे गाव आहे इटखेड हे एवढं सुंदर आहे की येताना तुम्हाला अनेक बोरींचे झाडं, म्हणजे, अ, जे बोर असतात खाण्याचे त्यांचे झाडं लागतील. It was amazing. तर, अ, आजची जर्नी चालू करूया, बघूया, अ, बुलढाणा जिल्ह्यातील संग्रामपूर तालुक्यातील इटखेड येथील श्री दत्त संस्थान. या भागातून आपण आलो आहोत. इथे खाली जाणार तर इथे आणखी एक स्थान आहे, नदी आहे सुंदरशी, पूर्णा नदी. इथे हनुमंताचं सुंदरसं देवालय आहे. आणि आता आपण जाऊया श्री दत्त संस्थान इटखेड येथे. चला आपण जाऊया आत आणि दर्शन घेऊया. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ श्री दिगंबरा. इथे दत्तस्थान दिसेल तुम्हाला, आपण दर्शन घेऊयात. सुंदरसं दत्तस्थान आहे. इथनं आपण नमस्कार करूया आणि, अ, या स्थानाविषयी आपण थोड्या वेळातच माहिती जाणून घेऊया. इथे तुम्हाला सुंदरसे घोडे दिसतील पहिल्या, अ, या ओळीमध्ये. तर हे जे घोडे आहेत ते, अ, देवाला मागणं मागल्यानंतर ते पूर्ण झाल्यानंतर चढावा म्हणून त-, त्यांनी दिलेले आहेत भक्तांनी. इथे सुंदरशा पादुका आहेत, मुखवटा आहे, दत्तांची प्रतिमा आहे, अ, शंख ठेवला आहे आणि हे सुंदरसं स्थान. इथनंच आपण प्रणाम करूया आणि आपण या, अ, पर्टिक्युलरली स्थानाविषयी थोडी माहिती सुद्धा जाणून घेऊया. नमस्कार करून घ्या सर्वांनी.
तर मागे ना अ, द- अगदीच दत्तस्थानाच्या मागे शयनकक्ष आहे दत्तदेवांचं. रात्रीची जे आरती होते त्या आरतीनंतर सर्व पडदे लावण्यात येतात आणि दत्तदेवांना मग अ, मागे शयनकक्षात अ, नेलं जातं. तर तो कक्ष आहे मागे. हे बघा, इथे दत्तदेवांचा सुंदरसा एक फोटो आहे. अ, त्यानंतर ना या भागामध्ये चंदनाची अ, चंदन उगाडले जाते. तर हां, तर तो एक हे आहे, हे आहे शयन शयनकक्ष.
चंदन उगवला जातो.
ते जर दाखवता आलं तर मी दाखवणार, because ते लॉक आहे. अ, सोबतच इथे काही फोटोसुद्धा आहे सुंदरसे. आणि अ, अगदी देवालयाच्या मुख्य भागामध्ये तुम्हाला दत्तदेव दिसतील आणि सगळीकडे तुम्हाला दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबराचा गजर दिसेल, लिहिलेलं आहे सगळीकडे वर.
समोरचा फोटो घ्या तो होता.
तर इटखेडा येथील दत्तदेवांचं आपण दर्शन घेतलं आहे. इथे एक सेवक आहे, आपण त्यांच्याकडून या देवालयाबद्दल माहिती जाणून घेऊया. नमस्कार सर, तुमचं नाव सांगा ना.
नमस्कार. रामकृष्ण प्रल्हाद पाटील डिगी.
अच्छा, अ, या अ, द- जागेबद्दल किंवा या मंदिराबद्दल काय सांगाल?
हां. या मंदिराचं म्हणजे या या गावातील एक गृहस्थ पूर्वी माहूरला जात होता.
हां. हां.
माहूरला जात होता प्रत्येक पौर्णिमेला.
हं, हं.
हां, असं त्याचं त्याचं दर पौर्णिमेला असं करता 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 त्याचं आयुष्य संपुष्टात आलं.
हं. हं. अच्छा.
त्याचे वय थकले आणि तिथं दत्त महाराजांनी त्यांना दर्शन दिलं.
हं. दर्शन, हां.
दर्शन दिल्यानंतर बा मग तुझी काय मनोकामना आहे? काही नाही म्हणे बा, माया अवयव थकले आणि आता मी पुन्हा येऊ नाही शकत.
हं. हं. हं, हं.
हां, पुन्हा येऊ नाही शकत. तर मग म्हणे बा तुला काय पाहिजे माझ्याकडून, काय अपेक्षा आहे? काही नाही म्हणे.
हं, तू एवढ्या वाऱ्या केल्यास माझ्या, तुझी काय इच्छा आहे सांग म्हणून.
हां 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 तुझी काय इच्छा आहे? तर ते म्हणत माझी काही नाही, आता मोक्ष देऊन टाका.
हं. हं.
तर ते म्हणत नाही, अजून तुझं आयुष्य बाकी आहे.
अच्छा.
म्हणून देव स्वतः त्यांच्यासोबत चालत आले.
हं, हं.
हां, त्यावर त्या गोष्टी झाले पाचशे वर्ष, पाचशे सव्वा पाचशे वर्ष झाले.
हं. अच्छा.
हां, नंतर ते असं झालं की त्यानं पाच वर मागितले की बा म्हणजे पोटभर भाकर भेटू दे, हां, निसंतानाला संतान होऊ दे, साप केवढंही डसेल पान म्हणजे अकरा बारा फुटालो तो समजा तीन आरत्यातच उतरला पाहिजे.
हं. हं, हं. हं, हं. हं. हं, हं.
भार म्हणून त्याच्या डोक्यावर एवढासा गोटा बांधून आणला जायचा पेशंटच्या.
हं, हं.
हां, दत्तगुरूचा तिथं अशी माती म्हणून अंगारा लावल्या जाय. मग तीन आरत्यात ते केवढंही असो ते विष बाहेर फेकले जाते.
अच्छा. अच्छा.
हां, झालं. त्यानंतर समजा आपले बायाच्या अंगात जे भूत चुरेळू येतात ते समजा मग आरतीत निघतात आणि त्या बाया पळत नदीत जातात आणि नदीत आणि त्या दुरुस्त होऊन येतात.
हं. अच्छा. अच्छा. हं, हं.
मग लोक बा आमच्या घरचं पेशंट जर चांगलं झालं तर बा आम्ही तुम्हाला घोडा होऊ समजा असे भंडारा देतात.
अच्छा. हां हां.
हां, असे इच्छा व्यक्त तर हां नवस कबूल करतात, नवस कबूल करतात आणि ते नवस देतात.
इच्छा व्यक्त करतात आणि त्या जर पूर्ण झाल्या तर देवाला अ, हा नवस, ओके, नवस कबूल करतात. अच्छा. हां हां.
हां, तर इथली जी ट्रस्ट मंडळी आहे त्याच्याकडून प्रत्येक पौर्णिमेला इथं पंगतची व्यवस्था असते, बाहेर गावून येणारे अन्नदान असते.
भंडारा वगैरे असतो. हां हां.
हां, पहिले जे सदस्य लोक आहेत त्याच्या पाच पंक्त्यानंतर ज्या लोकांना कबूल केलं की बा आम्ही देतो असे प्रत्येकाला बदलत जातात.
हां. <chuckles> अ, या स्थानाच्या आधी किंवा अ, इथे या देवालयाच्या आधी खाली नदीकडे सुद्धा एक
हां. हां, खाली हां, हे एक स्थान आहे, ते जुनं आहे.
हं.
ते जुनं स्थान असं आहे की ब- पूर्वीच्या काळात म्हणजे याच्यात पाणी राहायचं, या पात्रात पूर्ण पाणी राहायचं.
हं. हं.
तर तीन महिने म- या देवाची सेवा होत नव्हती.
हं.
म्हणजे हां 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 जवळच आहे, पात्राच्या जवळच आहे.
पूर्णा नदीच्या पात्राकडे ते मंदिर आहे. हां.
तर सेवा होत नव्हती, त्यामुळं काय झालं की मग बा त्यानं तो ग्रस्त थोडीसा की बा आता हे बंदी आहे, पूर्ण बंदी होती इथं.
हां हां. हं.
म्हणजे बंदी म्हणजे हे जे जे आपलं बोरबन म्हणतात त्याले, बोरबन ठिकाण होतं ते, तिथे बोरा होत्या पूर्ण, ह्या बाबुळा होत्या, सुबाबुळा होत्या की बा आता स- हां, बोरांचं वन होतं.
हं, हं. हं, हं. बोरांचं वन होतं. हां, खरं इथे येताना एवढ्या सुंदर बोरींच्या झाडं लागतात आणि even I have eaten.
हां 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 हां, तर मग मग हे सेवा होऊ नाही शकणार देवा, दर तीन महिने अडीचा पाण्यात राहिले तुम्ही तर पुढची पिढी कशी निघते, काय निघते.
<chuckles> मी इथले बोरे सुद्धा खाल्ले. That's very स्वीट. हां. हां.
हां, अजून की बा माई पिढी जर अडीच कोणी संडास करीन, कोणी लघवी करीन, आता पुढची पिढी कशी निघते आणि काय निघते, तर त्याच्यावर तू श्रापू नको, त्याला श्राप नको देऊ.
राईट. हां हां. हं. हं, हं.
हां, असे वचनं बांधून घेतले, पाच वचनं बांधून घेतले की बा मग साप केवढाही साप डसेल असो किंवा भूत चुरेळ असो तेही निघते, करणीवाल्याचे जे काही करणी करेल अशी ते बी निघून जाय.
हं. हं. <chuckles> ओके.
जुन्या ज्या भावना आहे, हां, ज्या काही मनोकामना आहे, सुशिक्षित लोक समजा सगळे लोक म्हणजे नागपूरपासून बॉम्बेपासून पार या पंचक्रोशीतले लोक देवाला मानतात.
हां. भावना आहेत, बरोबर. हं. हं. <chuckles> मध्ये प्रसिद्ध देवालय. हां. हं, कारण हे जागृत स्थान आहे.
हां, हे जागृत स्थान आहे.
बरोबर.
आणि इथल्या इथल्या दोन गोष्टीला महत्त्व आहे. एक तीर्थ, या देवाचं तीर्थ आणि अंगाऱ्यात लोकांच्या मनोकामना पूर्ण होतात.
हां. हं, हं. हं. अच्छा, मला हे सांगा, इथे कोणकोणते उत्सव साजरे केले जातात?
हां, इथं म्हणजे गोकुळ अष्टमी, दत्त जयंती आणि हनुमान जयंती.
हं, हं.
हनुमान जयंतीला म्हणजे देव येईल आहे भक्ता त्या भक्तासोबत.
हं, हं. अच्छा. तर अ, हे इथली माहिती.
हम्म.
अ, जो मेन उत्सव होतो, मुख्य उत्सव होतो तो दत्त जयंतीचा, तो किती कसा असतो, म्हणजे किती दिवसाचा?
दत्त जयंती, दत्त जयंती तो म्हणजे सात दिवस त्याचं म्हणजे भागवत सप्ताह असते खालच्या हॉलमध्ये.
हं, हं.
सात दिवस कीर्तन राहतात, आठव्या दिवशी काल्याचं कीर्तन राहते आणि सातही दिवस आठही दिवस पंक्ता राहतात.
हं. हं. हं, हं.
पंक्ता म्हणजे कितीही लोक येऊ, म्हणजे या पंचक्रोशीतले जेवढे लोक असतील तेवढं अन्नदान लोक चालूच राहतात.
हं. हं. Okay.
हं.
Thank you very much या सगळ्या माहितीसाठी खूप खूप धन्यवाद.
जे समजा तुम्ही हे करू शकता.
तर अ, हे ते स्थान आहे जिथे अ, दत्तदेवांचं हे मुख्य स्थान म्हणूया आपण.
हां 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 हा विशेष आहे, विशेष आहे तो मनोभाव म्हणतात त्याला महत्त्व राहते.
अच्छा, आणि तिथे महत्व असतं, तर तिथे विशेष ठेवलं आहे दत्तदेवांचा आणि ह्या स्थानाची आंघोळ केल्या जाते.
हां. हा, दही दूध तुपानं पूर्णाचं पाणी आणून, हां, पंचामृत.
हा, कारण हे पूर्णा नदीच्या काठी आहे, त्यामुळे पंचामृताने त्यांना न्हाऊ घातलं जाते.
हां हां हां, याच्यात कापूस आहे. हे मांडणं पांडवाकालीन मांडणं आहे.
हम्म. पांडव काळातील.
हां हां, म्हणजे हे मांडणं रोज सकाळी याची दिनचर्या अशी आहे की सकाळी पाच वाजेला देवाला उठवायची आंघोळ केल्या हे केल्या जाते, उठायची आरती केल्या जाते, नंतर बाराची आरती होते, नंतर समजा ज्या दिवशी स्नान आहे, आता तीन वेळा स्नान केलं जाते देवाचं, तीन दिवस हप्त्यातून, एक बुधवार, शुक्रवार आणि रविवार, आणि अमावस्या पौर्णिमेला, आणि दत्त जयंतीच्या पिरियडले आठ दिवस, आणि दशहरात दहा दिवस राहते.
अच्छा अच्छा. हम्म. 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 अच्छा. हम्म. हम्म हम्म. अच्छा. हां. अच्छा. अच्छा अच्छा. अच्छा.
गंगा दशहरा म्हणून राहते उन्हाळ्यात.
हम्म.
उन्हा पावसाळा समजा उन्हाळा संपतो आणि पा पावसाळा सुरुवात होते, त्या पिरियडले दहा दिवस समजा देवाची आंघोळ होते पूर्णाच्या पाण्यात.
हम्म. अच्छा.
हम्म, इथलं या तीर्थाला महत्त्व आहे. हे तीर्थ आहे.
हां.
हम्म, हे तीर्थ.
अच्छा, ओके. हे तीर्थ घेऊया आपण थोडंसं.
हम्म.
ओके. इथे जसं
पण हे पावलं यायला देवासोबत हे पावलं यायला पावलं, त्या पावलाला महत्त्व आहे.
अच्छा.
त्या भक्ताच्या डोक्यावरती ना पावलं घेऊन आले स्वतः.
हम्म हम्म. अच्छा, आणि ह्या घोड्यांचं काय महत्व आहे?
या घोड्याचं महत्त्व असं की जे लोक दुरुस्त झाले पेशंट, त्यांनी हे घोडे वाहिले.
हम्म. हम्म. अच्छा, चढावा म्हणजे वाहिलेले आहेत देवांना.
हम्म, चढावा हा वाहिलेला आहे हे.
इथे ना दत्तदेवांची फार सुंदर एक प्रतिमा आहे आणि हा मुखवटा सुद्धा दत्तदेवांचाच आहे.
हम्म हम्म. हा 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 दत्तदेवाचा मुखवटा. हा शंख आहे, हे तीर्थ आहे.
हा, शंख.
हा, हे मूर्ती आहे. समजा तीन मुखी लोकांना भेट दिलेली आहे.
हम्म. बरोबर.
हा, जे दुरुस्त झाले की नाही, ज्याच्या काही मनोकामना क- कबूल करेल असतील.
हम्म. त्यांनी त्यांनी सर्वांनी इथे चढावा चढवलेला आहे.
हम्म हम्म हम्म. नारळ राहते, दोन विळ्याचे पानं राहतात, खारी, खोबरं, बदाम असं, आणि एक रुपया राहते याच्यात.
हम्म. अच्छा, तर याला भार असं म्हणतात.
भार म्हणता याच्यात एक पीस राहते.
आणि ते घरामध्येही I think लावतात ना तशा प्रकारचं.
ते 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 अलग, ते तांत्रिकाच्या रूपात आहे.
अच्छा अच्छा, ओके.
पण हे जे देवाचं असं आहे की बा तुमचं म्हणणं काय आहे, हे देवाला कसं काय समज, तर हे हा जो साखळदंड आहे याला पूर्वी भार बांधले जात होते.
हां.
म्हणजे तुमचं म्हणणं काय आहे हे देवाला कसं काय पटेल.
ओके. हम्म.
हम्म, तर हे असं बांधल्या जात जाईल.
अच्छा. आणि माझ्यासोबत आहेत दिनकर रामचंद्र भिसे काका. त्यांचे पूर्वज जे पूर्वी माहूरला जायचे आणि त्यांच्या मुळेच दत्तदेव इथपर दत्तदेवांचं इथे आगमन झालं. मला सांगा ना काय झालं होतं तेव्हा आणि तुमची कितवी पिढी, काय सांगाल?
हे सातवी पिढी अशीन बहुतेक, सातवी पिढी अशीन.
हां हां. आणि ते इथनं माहूरला जायचंय.
हे इथं दर महिन्याची वारी होती माहूरची.
हां
त्यानंतर ते झक्क म्हातारे झाले.
हां हां
म्हातारे झाल्यानंतर त्यानं शेवटच्या क्षणाले देवाशी विनंती केली, प्रार्थना केली की बा देवा आता मै हे शेवटचीच भेट आहे, आता मी येऊ शकत नाही, मी हे झालं.
प्रार्थना केली. हां. हम्म. हां हां.
तर त्यामुळे भ देव प्रगट होऊन त्याला साक्षात तरी भेट दिली आणि त्याला सांगितलं की आता तू याचं काम नाही, मी तुझ्यासोबत येतो.
हम्म, हम्म. मीच तुझ्या सोबत येतो.
तर त्या ठिकाणाहून ते या देवाजवळ आले, खालच्या जागेवर आले, खालचं ठिकाण आहे त्या ठिकाणावर आले.
हां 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 बरोबर. हां.
तटीसा त्याचे काय भगवंताला दोन ठिकाणं करणं असतील म्हणून ते तटीसा त्यानं मागं उलटून पाहिलं, मागं उलटून ते ते तटीसा थांबले.
हम्म. <laughs> हां हां
मग त्यानंतर पुढे त्यानं अधिक विनंती केली की बा जसं हे बंदीचा भाग आहे, पूर्ण आहे, पूर येते, म्हणून तुम्ही वर चला.
बरोबर. हम्म, हम्म.
तर देव प्रगट होऊन त्यानं वर वर आले.
इथपर्यंत आले. अच्छा अच्छा, thank you very much या माहितीसाठी. I am so grateful की खरं म्हणजे मी तुमच्याशी भेटू शकलो.
हां.
Thank you very much. आणि शयनकक्ष उघडले आहे, आता आपण जाऊया. विश्वस्त मंडळांपैकी इथे हे दादा आहेत, भिसे दादा. आणि हे शयनकक्ष आहे. रात्री श्री दत्त महाराज इथेच शयनकक्षात विश्रांती घेतात शेवटची आरती संपल्यानंतर. ही त्यांची गादी आहे सुंदरशी, त्यावर श्री दत्त पादुका आहे, शंख ठेवले आहेत, ज्ञानेश्वरी ठेवली आहे, घोडा आहे, नारळ सुद्धा आहे. आणि इथे खूप सुंदर सुगंध दरवळतो आहे. ही त्यांची गादी.
ते कपडे सगळं नवीन आहे.
इथे किती सुंदर फोटो आहे दत्तदेवांचा. आणि ना या भागामध्ये दत्तदेवांचे कपडे आहे, ज्याला गलफ असं सुद्धा म्हणतात. तर आपण इथेच या जागेला नमन करूया. इथे त्यांचा दंड सुद्धा आहे. चला आता आपण बाहेर जाऊया. आणि शयनकक्ष सुद्धा आपण पाहिले. इथनं दत्तदेवांचं स्थान सुद्धा दिसतं. आणि दत्तदेवांचा हा प्रसाद म्हणून नारळ सुद्धा भेटलाय मला. तर हे दत्तदेवांचा इटखेड येथील प्रसाद. इथे सुंदरसा दत्तदेवांचा फोटो सुद्धा आहे, जो आल्या आल्या तुम्हाला दिसतो. इथे विश्वस्त मंडळाची नावं सुद्धा दिली आहेत, ते तुम्ही येताना तुम्हाला दिसेल. खाली गेलात ना तर खाली ते दत्तस्थान आहे जिथे थांबले होते दत्त येऊन. येताना इथे हनुमंताचं एक सुंदरसं मंदिर लागतं. या गावाला ना व्यवस्थित रस्ता नाही आहे, कारण घुमून यावं लागतं. इथे हनुमंत आहे, इथनंच नमस्कार करूया आपण. इथनं कळस दिसतो दत्त देवालयाचा. पहा, हा देवस्थानाचा हॉल आहे, वेगवेगळ्या कार्यक्रमांसाठी तो दिला जातो. आणि आपण चाललो आहोत मूळ दस दत्तस्थानाकडे, जिथे
हा सभागृह
हा हा सभागृह आहे खरं तर.
हे पाणी टाकीन हे
हा वॉशरूम आहे तिथे. श्री दत्त संस्थान इटखेडाचा हा हॉल आहे. इथे पायऱ्या आहेत आणि त्या पायऱ्यातून तुम्ही खाली आलात तर या शेताच्या रस्त्याने इथे समोरच दत्तदेवांचं पहिल्यांदा जिथे आले होते नदीकाठी ते स्थान आहे. आम्ही या शेतातून जातो आहोत. तिथे कापूस आहे, तूर लावली आहे. Look at this. विदर्भातला कापूस विदर्भ कापसासाठी प्रसिद्ध आहे. इथले कापसाची बाजारपेठ, अगदी कापसाचा जो भाव होता तो इंग्लंडमध्ये त्या काळात, ब्रिटिशांच्या काळात ठरत असे. हे कळंबाचं झाड आहे. याच भागातून श्री दत्तदेव आले होते. त्यानंतर इथे औदुंबर सुद्धा आहे. इटखेडमध्ये पहिल्यांदा जेव्हा दत्त गुरु आले होते ते तेव्हा इथेच आले होते. या ठिकाणी सुंदरसं औदुंबर आहे. हे बघा दत्तदेवांचे श्वान. बॅग ठेवूया आपण. हे आहे ते स्थान. या ठिकाणी संत गजानन महाराज सुद्धा येऊन गेलेले आहेत
हो हो.
दत्तांच्या दर्शनासाठी. इथे एक फोटो आहे, सुंदरसा नदी इथनं जवळच आहे आणि हीच ती जागा. इथनं सर्वात आधी दत्तदेव इथेच आले होते, त्यानंतर गावामधलं जे देवालय आहे तिथे गेले होते. तर तीच ही जागा. तर हे मूळ दत्तस्थान. आणि इथे ना एक दिवा सतत तेवत असतो, तो हा दिवा. आता आपण नदीकडे जाऊया. आलोच आहोत तर पूर्णा मायला भेटूया.
हा.
<laughs> पूर्णा मायाच म्हणतात ना इकडे.
पूर्णमायच म्हणतात, ते पूर्णमायच म्हणतात.
तर पूर्वी या इटखेडला येण्यासाठी इथनंच रस्ता होता कन नदीकडनं. आता तो रस्ता थोडा थोडं घुमवून यावं लागतं, म्हणजे एक वळसा घालून यावं लागतं पेसोडा गावाकडून.
हां हां
पूर्वी तसं नव्हतं. पूर्वी एक रस्ता होता जो इथनं नदीतूनही आताही आहे बहुधा तो, पण तो पायी रस्ता आहे ना,
हां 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 पाहिलं.
पायी रस्ता आहे तो.
त्याने सहसा येता येत नाही, कारण नदीला जेव्हा पाणी असतं तेव्हा ते इथनं येता येत नाही.
उमरा झाडाचा अंतर घे जाय.
हो, हा औदुंबराचं झाड म्हणजे उमराचं झाड आहे.
हा.
त्याला औदुंबर, त्याला हे हा, त्याला फळं आलेले आहे इथे फळं.
हां हां औदुंबर म्हणतात त्याला. हां, ते वर आहे, ते छोटे छोटे दिसतील तुम्हाला.
हा हा छोटे
आता आपण ना जाऊया नदीकडे, ज्याचा रस्ता या शेतातूनच जातो.
हम्म. हम्म.
खरं तर इथे हा पाऊलवाट आहे, पायवाट <laughs> या भागामध्ये आम्ही शेत नाही म्हणत, वावर असं म्हणतो, वावर.
पाऊल वाट. हा, बरोबर आहे.
हा पूर्वी नदीचा रस्ता, त्याच्यासमोर नदी आहे. त्यानंतर हे जे इथे जे आहे तिथे एक मूळ मंदिर आहे किंवा मूळ स्थान म्हणूया, जिथे पहिल्यांदा दत्तदेव आले होते. त्यानंतर दत्तदेव समोर तिथे आताचं जे मंदिर आहे मोठं, तिथे गावातल्या मंदिरामध्ये, कारण इथे नदी होती पूर्वी,
पूर येत होता,
अ, हा, देवाचे वरून.
त्यामुळे नदीचं पाणी यायचं आणि जंगल होतं अख्खं,
हा
जंगल होता.
तर तिथे व्यवस्थित सेवा होत नव्हती, म्हणून त्यामुळे
हा, पाणी जात म्हणजे तीन महिने पाण्यात राहत देव.
राहत होतं, स्थान पाण्यात राहायचं. मग त्या हे जे जसं झाडं तुम्हाला दिसत आहेत ना, हे जंगल भाग, तसंच भाग जेव्हा दत्तदेवां मूळ ठिकाणी आले होते तिथे छोट्या मंदिरामध्ये, तिथेही तसंच होतं. त्यानंतर तिथून मग एका भक्ताने अनुष्ठान केला आणि त्यानंतर त्या ठिकाणाहून ते वर ज्या ठिकाणी पाणी येत नाही, गावात येते ती जागा, त्या ठिकाणी दत्तदेव गेलेत असं सांगण्यात येतं.
पाणी गुंडा गिरणा करा.
हो, ही आहे पूर्णा नदी. बघा किती मोठं पात्र आहे पूर्णा नदीचं. आणि असं म्हणतात की पूर्णा नदी इथनं वाहत वाहत जाऊन सूर्याकडे जाते, इन the sense ती पूर्व दिशेला वाहते.
फाटा सांगा, पातुर्डा फाटा.
तर मला सांगा ना की इथे कसं पोहोचायचं? इथलं जवळपास सर्वात मोठं गाव शेगाव आहे, है ना? तर शेगाववरनं कसं यायचं इथे?
ते का बोला तुम्ही आता.
शेगावहून पातुर्डा यायचं, वरवट जाणारा रोड, शेगाव ते वरवट रोड, आणि तिथनं पातुर्डा
हं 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 हं
पातुर्डा फाटा.
फाट्यापासून पश्चिमेकडे वळायचं, तिथून कवठळ लागते आणि कवठळून दक्षिणेकडे यायचं.
हं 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 हं
दक्षिणेकडे सहा किलोमीटरवर गाव आहे, पेसोळा फाटा म्हणून आहे तिथं, पण नं पेसोडा लागतो आणि नंतर तिथून दोन अडीच किलोमीटरवर इटखेड गाव लागते, तिथं दत्ताचं ठिकाण आहे.
हं हं येस येस. तर हे हा इथला ॲड्रेस आहे खरं तर कसं पोहोचायचं म्हणून. Thank you very much माहितीसाठी. Thank you. सध्या मी सुंदरशा पूर्णा नदीमध्ये आहे, इटखेड्याच्या जवळ. आपण श्री दत्त संस्थान पाहिलं, इटखेड्याचं स्थानांची माहिती घेतली, दर्शन घेतलं. अगदीच सर्व मनमोहक आहे, सुंदर आहे. तुम्ही जेव्हा संग्रामपूर तालुक्यात याल तेव्हा या इटखेड्याला नक्की या. म्हणजे बुलढाणा जिल्ह्यातील संग्रामपूर तालुक्यात जर तुम्ही आलात तर हे सुंदरसं गाव तुम्हाला पाहणं होईल. दत्तदेवांचं दर्शन घ्या, इथे या. हा अगदीच घाटासारखा भाग आहे.
पूर्वी जेव्हा जेव्हा रस्ते नव्हते तेव्हा याच ठिकाणून नदीकडून रस्ता होता, म्हणजे तुम्ही मुख्य स्थानाकडे जाऊ शकायचे, म्हणजे जेव्हा पहिल्यांदा दत्तदेव आले होते त्या स्थानाकडे आणि मग नवीन स्थानाकडे, आणि दोन्हीही स्थानं महत्त्वाचेच आहेत. तर तुम्ही नक्की ते पाहण्यासाठी, दर्शनासाठी येऊ शकता. आता काय होतं, आता गावाकडून जो रस्ता आहे त्यामुळे तुम्ही मोठ्या मंदिराकडे आधी येता आणि नंतर मग तुम्ही जे मुख्य स्थान आहे किंवा जे शेतातलं मंदिर आहे त्याकडे जाता.
तर कसं
कसंही तुम्ही दोन्ही ठिकाणं पाहूच शकता. त्यामुळे या दोन्ही किंवा मी म्हणेल हे इटखेड पाहण्यासाठी, दत्तदेवांचं दर्शन घेण्यासाठी नक्की या. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण भेटूया लवकरच एका नवीन ठिकाणी नवीन जागेसोबत. तोपर्यंत thank you very much for watching this video. Bye, take care. आणि मी आता ना तोंड धुवून घेतो, कारण इथे मस्त पाणी आहे, बुडबुडे सुद्धा येत आहे इथे. चला आता आपण निघूया नदीच्या बाहेर.
हम्म.
या नदीचं पाणी खूप नितळ आहे.
हम्म.
हे पहा, you can see lights. आम्ही पेसोड्याकडून इटखेडाकडे चाललो आहोत दत्तात्रेय देवालयामध्ये. हे बघा बोरं, वाव, झाडाला आले आहेत बोरं बोरं बोरं. एखादं ना बोर खाऊया आपण. माझ्या ऑटोवाले दादाने आम्ही थांबलो बोराच्या झाडा पाहून. हे बघा इथं तर सडाच सडा पडलेला आहे. हे बघ बोरच बोर. इथे बघा किती आहे, जणू कोणी आलंच नाही इथे खाणं. आणि आम्ही बोरं वेचतो आहोत. आता खाऊन पाहूया. हम्म, it's very good. गोड आहे.